एक हात मदतीचा आपल्या माढेकरांना, आमदार अभिजित पाटील यांनी केलं आवाहन. गेल्या तीन चार दिवसापासून madha तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांना पूर परिस्थितीने नागरिकांची अतिशय बिकट अवस्था झाली असून शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. शेतात उभी असलेली पिकं जमीनदोस्त झाली. घराघरांमध्ये पाणी शिरून उभा असलेला संसार मोडला आहे. या प्रसंगामध्ये मी देखील माझ्या परीनं पिण्याचे पाणी आणि जेवण पोहोचवण्याचं कामही युद्धपातळीवर करीत आहे. आपण देखील या परिस्थितीत शक्य होईल ती मदत प्रत्येकाने करावी. मोडलेला संसार उभा करताना अत्यावश्यक साहित्य, घरोपयोगी वस्तू, कपडे आणि अन्नधान्य पोहोचवण्यासाठी आपण देखील खारीचा वाटा उचलावा. madha मतदारसंघातील परंतु pune, mumbai अशा मोठ्या शहरांमध्ये स्थायिक असलेल्या उद्योजक, अधिकारी, नोकरदारांनी आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी शक्य होईल ती मदतीचा हात पुढे करावा. परिस्थिती खरंच फार गंभीर आहे. रात्रीचा दिवस करून लोकांसाठी काम सुरू आहे. आपणही हातभार लावाल हीच माफक अपेक्षा, हीच वेळ आपल्या लोकांना उभारी देण्याची आहे. आमदार अभिजित पाटील यांनी काय आवाहन केलंय ते पाहूया. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी आमदार अभिजित धनंजय पाटील. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की माझ्या मतदारसंघामध्ये madha तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी सोळा गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत. आम्ही तिथल्या सगळ्यांना बाहेर काढलंय. आज जीवितहानी झाली नाही, परंतु सगळ्याचे संसार मात्र आज उघड्यावर पडलेत. सगळ्यांच्या घरात पाणी शिरलंय, कित्येक जणांची जनावरं वाहून गेलेत. आज कित्येक जणांचे दुकानं होती, संसार होता, ते पाण्यात त्या ठिकाणी बुडलंय आणि आता ती विस्थापित होऊन बाहेर आज कॅम्पमध्ये त्या ठिकाणी राहत आहेत. तर यांना मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील, जेवण असेल, खाणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय. आपण देखील आपल्या परीनं मग काही उद्योजक असतील, उद्योगपती असतील, काही अधिकारी असतील, मोठी लोक असतील किंवा जी आपल्या madha तालुक्यातले असतील, सोलापूर जिल्ह्यातले असतील, जी pune mumbai मोठ्या ठिकाणी राहत आहेत, आज आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला मदत म्हणून मग कुणाला कपडे असतील, लहान मुलांचे साड्या असतील, आज काही असेल, आपल्या परीनं जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवावी. आपण बघितलं कोल्हापूरला, सांगलीला पूर आल्यावर आपण सगळेजण त्या ठिकाणी मदत घेऊन गेलो होतो. तशी मदत आता आपल्या madha तालुक्यातल्या गावांना आवश्यक आहे. आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो.